नमस्कार, Sandesh Youtube चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करण्यात येत आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीचा करमाळा तालुक्यातील निकाल पूर्ण झाला आणि तो निकाल म्हणजे बे दुणे चारच. करमाळा तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सर्व गट आणि गणाचे निकाल नुकतेच समोर आले असून अंतिम आकडेवारी अजून थोडीशी बाहेर येत असली तरी राजकीय चित्र मात्र आता स्पष्ट झालेले आहे. ही निवडणूक आकड्यापेक्षा अधिक युती, फाटे आणि गणित यासाठी लक्षवेधी ठरलेली आहे. निवडणुकीच्या सुरुवातीला जे वातावरण होते वेगळंच होतं. पाटील गट, जगताप गट आणि मोहिते पाटील गट अशी यांची पूर्वीचीच एकत्र असणारी युती या निवडणुकीत पुन्हा एकदा एकत्र येऊन एका बाजूला उभे राहणार, तर दुसऱ्या बाजूला माजी आमदार संजय मामा शिंदे गट, बागल गट भाजपा आणि तसेच शिवसेना असे वेगवेगळे लढतील असं चित्र दिसत होतं. मात्र जशी निवडणूक जवळ येत गेली तसं तसं चित्र पूर्णपणे बदलत गेलं. अखेरच्या कालावधीमध्ये माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि बागल गटाचे म्हणजे भारतीय जनता पार्टी यांची या दोघांनी मिळतं जुळतं घेत एकत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. या युतीमध्ये तीन जिल्हा परिषदेचे गट आणि सहा पंचायत समितीचे गण असे याप्रमाणे उमेदवाराचं वाटपही झालं, निम्म्या निम्म्या जागा घेतल्या एकमेकाला. आता दुसरीकडे मात्र ऐनवेळी मोठा राजकीय धक्का बसला. पाटील, जगताप, मोहिते पाटील यांची जी युती होती ती अचानक युती तुटली. याचं कारण म्हणजे भारतीय जनता पार्टीचा रोष ओढू नये, तसेच आदिनाथ सहकारी साखर कारखान्यासाठी आर्थिक मदत मिळावी या राजकीय गणितातून आमदार नारायणआबा पाटील यांनी स्वतंत्र करमाळा तालुका विकास आघाडी स्थापन केली आणि यामध्ये सावंत गटाला सोबत घेत त्यांनी जिल्हा परिषद गटाची उमेदवारी सावंत गटाला देऊन आपला गट उभा करण्याच्या दृष्टीनं निवडणूक झाल्याबरोबर त्यांनी ते निर्णय घेतला. आणि त्या बाजूला निवडणूक झाल्यानंतर सुरुवातीला माजी आमदार जयंतराव जगताप यांनी तटस्थ भूमिका घेतली. मात्र पुढे त्यांनी शिंदे बागल युतीला पाठिंबा दिला. अशा परिस्थितीत तालुका विकास आघाडी विरुद्ध राष्ट्रवादी, भाजपा आणि जगताप अशी थेट लढत रंगली आणि निकाल लागला तो अगदी बेदुने चार असाच लागला. जिल्हा परिषद निकालाकडे पाहिल्यास पांडे आणि वीट हे दोन्ही गट भाजप म्हणजे बागल गटाकडे गेले आहेत. पांडे गटातून रश्मी दिगंबरराव बागल तर वीट गटातून अश्विनी गणेश चिवटे विजय झाले आहेत. चिकलठाणे आणि कोर्टी हे दोन्ही गट राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे संजय मामा शिंदे हे गटाकडे गेले आहेत. चिकलठाणमधून प्रशांत हनुमंतराव पाटील तर कोर्टीमधून वनिता सुभाष गुळवे या विजय झाले आहेत. वांगे आणि केम हे दोन्ही गट करमाळा तालुका विकास आघाडी म्हणजे नारायणआबा पाटील यांना मिळाले असून वांगेतून रुपाली ज्ञानेश्वर गोडगे तर केममधून कल्याणी अजित तळेकर या विजय झाले आहेत. म्हणजे जिल्हा परिषदेत पाटील गट, शिंदे गट आणि बागल गट या तिघांनाही प्रत्येकी दोन दोन गट मिळाले आहेत.
आता पंचायत समितीचा विचार केला तर त्याचंही चित्र फारसं वेगळं नाही. येथेही प्रत्येक गटाला चार चार गण मिळाले आहेत. रावगाव, वीट, कोर्टी आणि वांगी हे चार गण भाजपा बागल गटाकडे गेले. केतूर, हिसरे, साडे आणि चिकलठाण हे गण राष्ट्रवादी शिंदे गटाकडे गेले. तर केम, जेऊर, उमरड आणि पांडे हे गण करमाळा तालुका विकास आघाडीकडे गेलेले आहेत. आता या संपूर्ण गणाचा जर विचार केला तर पांडे पंचायत समितीच्या गणामधील जो विजय आहे तो विशेष उल्लेखनीय आहे. अत्यंत चुरशीच्या लढतीत अवघ्या सुमारे जवळपास पंच्याऐंशी मताच्या फरकानं तालुका विकास आघाडीचे स्वप्नील धनंजय काळे हे विजय झाले. हा विजय केवळ आकड्याचा नसून राजकीय ताकदीचं प्रतीक ठरतो. एकंदरीत काय तर या निवडणुकीत कोणाचाही पूर्ण वर्चस्व नाही, पण कोणाचाही पराभवही नाही. जिल्हा परिषद दोन गट आणि पंचायत समिती चार गण असा हिशोब तिन्ही प्रमुख गटांना मिळाल्यानं करमाळ्याचं राजकारण पूर्णतः समसमान पातळीवर ठेपलेलं आहे. मात्र याच निकालातून एक गोष्ट स्पष्ट होते, येणाऱ्या काळात पंचायत समितीवर राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीची युती सत्तेत असेल आणि दुसरीकडे स्वतंत्र लढत देऊन आमदार नारायणआबा पाटील यांनी आपलं अस्तित्व ठामपणे दाखवून दिलेलं आहे. करमाळ्याचा हा निकाल केवळ आकड्याचा नसून तो पुढील राजकारणाची दिशा ठरवणारा ठरणार आहे. आता सत्ता जरी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपची आली असली तरी आता त्यांना प्रत्येक निर्णयासाठी जगताप गट म्हणजे माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्याशी संपर्क साधावा लागणार आहे. कारण हा यशाचा जो किल्ला त्यांनी लढवलेला आहे यासाठी जगतापांचं पाठबळ पण त्यांना महत्वाचं ठरलेलं आहे. त्यामुळे आता भविष्याच्या कालावधीमध्ये पंचायत समितीची मिळालेली जी सत्ता आहे त्या सत्तेत आणि जिल्हा परिषदेमध्ये आता कोणाचं बहुमत बहु म्हणजे भाजपचं बहुमत होत आहे त्यामध्ये जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद करमाळ्याच्या वाट्याला विशेषतः रश्मीदिदी बागल यांना मिळणार का, नेमकं काय होणार याकडे सर्वांचं लक्ष वेधलेलं आहे.